नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण टेस्टी, क्रंची आणि क्रिस्पी अशी कोथिंबीर वडी इथे बनवणार आहोत, परंतु अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आपली वडी कुरकुरीत व्हावी त्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ येथे घालणार आहोत. तर त्यासाठी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून आपण बारीक कापून घेतलेली आहे. 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला ओवा आणि जिरे लागणार आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून छान याची आपल्याला बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही हिरवी मिरचीऐवजी आपण लाल तिखट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु अशी मिरची वाटून टाकल्यामुळे आपली वडी अतिशय अशी स्वादिष्ट बनते, टेस्टी होते. आता सर्व हे बारीक करून घेऊया. मिक्सर चालू बंद करून फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे, आपण बघू शकता येथे. आता ही कोथिंबीरमध्ये छान अशी ही सर्व मिरची आणि लसणाची पेस्ट थोडी थोडी करून टाकून घेऊया आणि आपली वडी छान अशी कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी आपण यामध्ये 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे आपली वडी अतिशय कुरकुरीत बनते, सॉफ्ट पडत नाही, तेलकट होत नाही. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि 3 चमचे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे आणि थोडं थोडं करून आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया. आता हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे. त्या अगोदर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धना जिरा पावडर सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता बेसन पीठ फारही घालायचं नाहीये आपल्याला, थोडं थोडं करून छान असं सर्व कोथिंबीरीला लागेल याप्रमाणे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो डो आपण तयार करणार आहोत वडीसाठीचा, हा छान असा घट्ट बनवायचा आहे, म्हणजे वडी छान कुरकुरीत होते. आता थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणीही खूप घालायचं नाहीये यामध्ये. 2 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळे वडी छान अशी खुसखुशीत होते. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा डो तयार करायचा आहे आपल्याला. आपण बघू शकता छान असा एकदम कडक असा डो आपल्याला बनवायचा आहे, सॉफ्ट बनवायचा नाहीये. आपला डो बनवून तयार झालेला आहे वडीसाठीचा झटपट असा. आता एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ आपण खाली टाकून घेऊया. आता जे आपण डो बनवून घेतलेला आहे त्यापैकी अर्ध पीठ मी येथे घेतलेलं आहे आणि छान या ताटावर असं भाकरीसारखं थापून घ्यायचं आहे. थोडंसं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे वडी आपली छान अशी खुसखुशीत होते, क्रिस्पी होते. आता आपल्या आवडीनुसार आपण याच्या जाड किंवा पातळ असा लेअर दिला तरी सुद्धा चालू शकेल. वरून थोडेसे पांढरे तीळ टाकून घेऊया आणि थोडेसे हाताने असं प्रेस करून घेऊया, म्हणजे छान असे याला सेट होतील तीळ. तिळामुळे आपल्या वडीची टेस्ट फार छान अशी स्वादिष्ट लागते.
आता एका भांड्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि जे आपण पीठ थापून ठेवलं होतं ताटामध्ये ते असं याच्यावर ठेवायचं आहे वाफवण्यासाठी. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया. 8 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया आपण. 10 मिनिटांनंतर चेक करून घ्यायचं आहे चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने. आता चाकूला पीठ लागलं नाहीये याचाच अर्थ आपलं हे मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे वडीसाठीचं. थंड होऊ द्यायचं आहे आणि आपल्या आवडीच्या आकारानुसार छोट्या मोठ्या याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे अशा चाकूच्या साहाय्याने. फार झटपट बनून तयार होतात हे वड्या आणि सर्वांच्या आवडत्या असतात. तोंडी लावण्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय असणाऱ्या या वड्या झटपट बनून तयार होतात. हे बघा, छान अशा आपल्या वड्या कापल्या जात आहेत, म्हणजेच आपल्या हे मिश्रण व्यवस्थित असं शिजलेलं आहे. नेहमी नेहमी एकाच प्रकारच्या वड्या करण्यापेक्षा ही एक वेगळी पद्धत नक्की ट्राय करा. आपण बघू शकता इथे अतिशय छान अशा आपल्या वड्या मोठ्या मोठ्या जाड वड्या तयार झालेल्या आहे. आता सर्व वड्या आपण अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान असं आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तेल गरम झालं की एक एक करून वडी आपण यामध्ये सोडून घेऊया आणि वडी सोडल्यानंतर गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा आहे, नाहीतर वडी लाल होईल पटकन आणि आतमध्ये कच्ची राहील. हे बघा, छान गोल्डन होईपर्यंत कुरकुरीत आपण वडी तळून घेतलेली आहे. झटपट आपली ही कोथिंबीर वडी बनून तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.